गुड मॉर्निंग, नमस्कार मैत्रिणींनो. आता थोडा थोडा पाऊस पडायला लागलेला आहे आणि आता थोडं वेगळं असं काहीतरी खायला हवे. त्याच्यासाठी मी वेगळे असे लाडू बनवते. लागणारे साहित्य हे बघा, खजूर घेतलेले आहेत, ते बारीक चिरून कट करून घ्यायचे, शेंगदाणे, पोहे, भरपूर सारे मखाने, अक्रोड, बदाम, खोबरं, वेलची आणि जायफळ पूड आणि हे साजूक तूप हे घेऊन मिक्स करून पहिले सगळं हे साहित्य दाखवलंय, नंतर सगळं व्यवस्थित बारीक वगैरे करून मग मी तुम्हाला पुन्हा दाखवते. हे बघा, सर्वप्रथम हे मखाने आपण मिक्सरमधून भाजून घेतलेले आहेत तुपात. आता ते त्याची भरड काढायची. हे बघा, हे अक्रोड आणि बदाम घेतलेले आहेत, ते थोडेसे तुपावरती परतवून घेतले. आता ते पण मिक्सरमधून बारीक करायचे. हे पहा, सगळं जिन्नस आपण व्यवस्थित तुपात रोस्ट करून त्याची भरड मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. आता एक एक पदार्थ मी तुम्हाला कढईत टाकेन. कढई तापत ठेवले, त्याच्यात हे साजूक तूप, शक्यतो साजूक तूपच वापरा कारण आपल्याला हेल्दी असे लाडू बनवायचे. तूप थोडं मेल्ट झालं की त्याच्यात हे गूळ, हा ऑर्गॅनिक बारीक गूळ आहे, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल, लाडू व्यवस्थित बांधले जातील. आणि मी जेव्हा लाडू बनवते ते गुळातच बनवते, साखर यूज नाही करत, लगेच होतो तो. आता हे जे ड्रायफ्रुट्स सगळे बारीक केलेले होते, अक्रोड, बदाम, आपल्या आपल्या आवडीनुसार तुमच्याकडे जे असतील अवेलेबल त्याप्रमाणे. मी एक खजूर, अक्रोड आणि बदाम हे टाकलेलं आहे.
शेवटी ही जी अक्रोड सॉरी जायफळ आणि वेलची बारीक चिरलेली आहे ती पावडर, ती पूड, त्याच्याने छान वास येतो. व्यवस्थित एकजीव करून घ्या आणि गरम गरम लाडू वळायला द्या. हे बघा, असं बांधायचं आहे लाडू, जसं आपण लाडू बनवतो तसे, आणि खूप हेल्दी असे होतात हे. खोबरं, खजूर, खारीक, गूळ त्याच्यापासून बनलेले आणि नेहमीच आपला makhana खाण्यासाठी तयार आहेत. हेल्दी असे प्रोटीनयुक्त लाडू. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर कृती पूर्ण शेवटपर्यंत बघा, नंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Stay happy, stay healthy. Thank you.